श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे चौदा मार्च, वार शुक्रवार आणि आज आलेले आहे धुलीवंदन, ज्याला आपण होळीची कर असे देखील म्हणत असतो. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये जर काही प्रभावी उपाय, काही प्रभावी सेवा जर केल्या तर आपल्या घरातील सर्व जे काही दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी मदत होते आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत असते. तर असाच एक प्रभावी असा उपाय आज मी तुमच्याबरोबर या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. बघा, होळीची जी कर असते ना तर ती खूप खूप प्रभावी मानली जाते. होळीची रात्र जी आहे तर ती तंत्र, मंत्र आणि साधनेसाठी वापरली जाते आणि होळीची जी कर असते त्या दिवशी आपल्या घरातील प्रत्येक सर्वसामान्य जो व्यक्ती असतो त्याने घराच्या कल्याणासाठी, घरातील मुलाबाळांच्या कल्याणासाठी काही उपाय करायचे असतात, काही सेवा करायचे असतात. त्यामध्ये तुम्ही घरामध्ये आज कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे, वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे आणि कनकधारा स्तोत्रम जी माता लक्ष्मीची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते, या सर्व सेवा तुम्हाला आज घरामध्ये करायच्या आहेत. आणि त्याबरोबरच हे जे काही प्रभावी आज उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे तर तो देखील तुम्हाला करायचा आहे. आज संध्याकाळी तुम्हाला कापूरसोबत या तीन वस्तू जाळायच्या आहे, जेणेकरून घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, दारिद्र्य, नकारात्मकता संपेल, आपल्या कुटुंबाची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होईल आणि त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय आज आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा, कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. आज संध्याकाळी घरामध्ये किंवा दिवसभरामध्ये घरामध्ये काही नियमांचं पालन करायचं आहे. आज घरामध्ये चुकूनही नॉनव्हेज जे आहे, अंडी, मांस, मटण, मच्छी याचं चुकूनही सेवन करू नका. कर जी असते या दिवशी आपल्याला घरामध्ये काहीतरी गोड पदार्थ जो आहे तर तो करायचा असतो. मग तुम्ही तो कोणताही गोड पदार्थ करू शकता. याला आपल्या धर्मग्रंथांमध्ये कर उलटणे असे म्हणत असतात. यामुळे आपल्या घरामध्ये घरातील प्रत्येक व्यक्तीमध्ये गोडवा जो आहे तर तो तयार होतो. घरामध्ये भांडण कटकट जी आहे तर ती कमी होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळेच आपल्याला हा एक उपाय म्हणजेच याला आपण सेवा किंवा एक नियम देखील म्हणू शकतो, तर हा नियम आपल्याला पाळायचा आहे. त्यानंतर घरामध्ये पती पत्नीने आज चुकूनही भांडण करू नका, त्याचबरोबर मोठ्यांचा अपमान करू नका, वयोवृद्धांचा अपमान करू नका, प्राणीमात्राची सेवा करा. या सर्व गोष्टी आज तुम्हाला करायच्या आहेत आणि त्याचबरोबर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा काय होतं घरामध्ये.
खूप दोष तयार झालेले असतात. आता हे दोष फक्त बाहेरूनच लागतात असं अजिबात नाही. घरामध्ये जे प्रत्येक व्यक्ती राहतात त्या प्रत्येकाच्या तोंडामध्ये काहीतरी वाईट शब्द हे येतच असतात आणि आपला जो वास्तुपुरुष असतो त्यावेळेस तो दिवसभरामध्ये अनेक वेळेस तथास्तु म्हणत असतो आणि त्यामुळे ते दोष हे आपल्या घरामध्ये तयार होत असतात. त्यामुळेच आपल्याला हे दोष कमी करण्यासाठी घरामध्ये जर तुमच्या सतत भांडण होत असेल, अगदी छोट्या छोट्या गोष्टींमधनं पती पत्नीमध्ये सतत भांडण होत असेल, त्याचबरोबर तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, मु-, तुमची मुलंसुद्धा खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरीही त्यांना त्यांच्या कष्टाचं, मेहनतीचं, नशिबाचं फळ जर मिळत नसेल तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर कापूर जो असतो तर त्या कापूरमुळे धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, कर्जमुक्ती संबंधित आपल्या ज्या काही अनेक अडचणी आहेत तर त्या देखील दूर होत असतात. तुमच्या मनामध्ये जर काही अनेक इच्छा असतील, मग तुमची ती इच्छा शारीरिक असेल, मानसिक असेल, कोणती तुमची एखादी चांगली इच्छा असेल, ती इच्छा पूर्तीसाठी आपल्याला हे उपाय जे असतात तर ते करायचे असतात. तर आता हा उपाय कसा करायचा ते आपण बघूया. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या घरावरती भरभरून कृपा होईल. संध्याकाळी तुम्हाला हा उपाय पाच ते बारा वाजेपर्यंत तुम्ही रात्री कधीही करू शकता, पण जर तुम्हाला शक्य झालं तर पाच ते साडेनऊ वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करायचा आहे. जर नाहीच साडेनऊपर्यंत शक्य तर रात्री बारापर्यंत तुम्ही करू शकता, काहीच अडचण नाही. तर ह्या उपायासाठी तुम्हाला सर्वात प्रथम एखादे प्लेट घ्यायचे आहे किंवा जर तुमच्याकडे मातीचं भांडं असेल ते घ्या, किंवा जर तुम्ही घरामध्ये कापूर जाळत असाल ते, अ, कापूर जाळायचं जे भांडं असतं तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. आणि त्यामध्ये आता ह्या ज्या काही तुम्हाला मी वस्तू सांगणार आहे तर त्या ठेवायच्या आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, नेहमी उपाय करत असताना, सेवा करत असताना त्यावरती आपला संपूर्ण विश्वास, भक्ती आणि श्रद्धा असणं खूप खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे भक्ती, विश्वास आणि श्रद्धेने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सर्वात प्रथम तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. कापूर हा भीमसेनी असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर साधा कापूर जो असतो तर तो घेतला तरीही चालेल. हा कापूर तुम्हाला तुपामध्ये भिजवून घ्यायचा आहे. आपल्याकडे नारळ असतं बघा, तर त्या नारळाच्या ज्या शेंड्या असतात ना, तर ते शेंड्या तुम्हाला थोड्याशा एक ते दोन घ्यायच्या आहे. जे सुकं खोबरं असतं, खोबरं सर्वांनाच माहीत आहे, सर्वांच्या घरामध्ये असतं, तर ते सुकं खोबरं आपल्याला थोडंसं घ्यायचं आहे. तुम्ही त्याचे छोटेसे छोटेसे पीस करून घेऊ शकतात किंवा मिक्सरमध्ये ते बारीक करून घेतलं तरीही चालेल, जेणेकरून ते पटकन जळलं जाईल. आणि त्यानंतर पुढचे जे वस्तू आहे ती म्हणजे लवंग आणि वेलची तुम्हाला घ्यायच्या आहेत. ह्या सर्व तीन ते चार वस्तू आपण घेतलेल्या आहेत. ह्या सर्व वस्तू तुम्हाला एकत्र ठेवायच्या आहेत. एकत्र ठेवल्यानंतर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे, तिथे एक छान दिवा लावून घ्यायचा आहे. बाहेर आपला जो उंबरठा असतो, उंबरठ्याच्या बाहेर देखील तुम्हाला एक छान दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला ह्या उपायाला सुरुवात करायची आहे.
आता ह्या ज्या काही सर्व वस्तू आपण घेतलेल्या आहे, सर्वात प्रथम आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला ह्या उतरवायच्या असतात. मुलांना जर सतत आजारपण असेल तर मुलांवरनं पाच वेळेस उतरा, तुमच्या स्वतःवरनं पाच वेळेस उतरा, पतीवरनं, घरातील वयोवृद्ध आजारी व्यक्ती असेल त्यांच्यावरनं पाच पाच वेळेस या वस्तू तुम्हाला उतरवायच्या आहे आणि त्यानंतर ह्या उपायाला आपल्याला सुरुवात करायची आहे. यामध्ये आता आपल्या घरातील सर्व नकारात्मकता, आपल्या शरीरातील नकारात्मकता ही समाविष्ट झालेली आहे. आता जो दिवा आपण देवघरामध्ये प्रज्वलित करून घेतलेला आहे तर त्या कापूरच्या साहाय्याने, त्या दिव्याच्या साहाय्याने तुम्हाला ज्या सर्व साहित्य आहे तर ते प्रज्वलित करायचं आहे. कापूर हा कधीच तुम्हाला काडीच्या पेटीच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा नसतो, हे नेहमी लक्षात ठेवा. कापूर हा नेहमी दिव्याच्या साहाय्याने आपल्याला प्रज्वलित करायचा असतो. आता ह्या सर्व वस्तू ज्यावेळेस जळत आहे तोपर्यंत तुम्हाला तिथे बसूनच एका मंत्राचं पठण करायचं आहे. ते म्हणजे ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. हा कमलात्मक जो मंत्र आहे माता लक्ष्मीचा अतिशय प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे जे सर्व साहित्य आहे जर ज्यावेळेस पूर्ण जे थंड होईल त्यानंतर हे सर्व साहित्य एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचं आहे, त्याची जी राख तयार होईल ती. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आज संध्याकाळी करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर उपाय करू नका, नक्की करून बघा. खूप खूप प्रभावी उपाय आहे. ज्या वस्तू मी ती तुम्हाला सांगितलेल्या आहे त्या सर्व वस्तू आपल्या घरातील दोष नष्ट करण्यासाठी, नकारात्मकता नष्ट करण्यासाठी खूप प्रभावी असतात. तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.